हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी आजच्या वर्तमानपत्रामध्ये जवळपास सर्वच जाहिरातीचा एकत्रित व्हिडिओ या ठिकाणी मी तयार केलेला आहे आणि तो व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यामध्ये पंधरापेक्षा जास्त संस्था आपण पाहू शकता की ही जी जाहिरात पाहतोय, मान्य दिनांक आहे सात तीन दोन हजार एकोणवीस, म्हणजे सात तारखेला या जाहिरातीला मान्यता मिळालेली आहे. अशा पद्धतीने आत्ताच नुकत्याच मान्यता मिळालेल्या सर्व जाहिराती, पंधरापेक्षा जास्त जाहिराती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप मोठी होईल मित्रांनो, पण शेवटपर्यंत ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी जाहिरात, मान्य दिनांक आहे सात तीन दोन हजार एकोणवीस. महात्मा फुले शिक्षण संस्था, उरुण इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगलीमधील ही जाहिरात आहे. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील पाहूया. अनुसूचित जाती पाच, सर्वसाधारण तीन, माजी सैनिक एक, महिला एक, विजा अ एक, सर्वसाधारण एक, इतर मागास वर्ग आठ, सर्वसाधारण चार, अंशकालीन एक, माजी सैनिक एक, महिला दोन, एस ई बी सी चार, सर्वसाधारण दोन, माजी सैनिक एक, महिला एक, ई डब्ल्यू एस दोन, सर्वसाधारण एक, महिला एक, खुला दोन, सर्वसाधारण एक, महिला एक, दिव्यांग अस्थिव्यंग एक, एकूण एक, अशी बावीस पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही आणि ही सर्वच्या सर्व पदं मराठी माध्यमांसाठी आहेत. पाहूया आपण ही पदं कोणत्या विषयासाठी आहेत. नऊ ते दहावीसाठी पहिलं पद आहे इंग्लिश लँग्वेजसाठी. दुसरं पद नववी ते दहावीसाठी आहे मॅथ्स आणि सायन्ससाठी, त्यात दोन पदं आहेत. त्यानंतर सहावी ते आठवी ग्रॅज्युएट टीचरसाठी इंग्लिश लँग्वेजसाठी एक पद आहे. ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी मराठी लँग्वेजसाठी एक पद आहे. ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी हिंदी लँग्वेजसाठी दोन पदं आहेत. ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी मॅथ्स अँड सायन्ससाठी तीन पदं आहेत. ग्रॅ under graduate teacher one to फाईव्हसाठी एक पद आहे. Higher secondary full time teacher म्हणजे अकरावी बारावीसाठी इंग्लिश लँग्वेज एक पद, अकरावी बारावीसाठी पुन्हा मराठी लँग्वेजसाठी एक पद, त्यानंतर अकरावी बारावीसाठी गणित या विषयासाठी एक पद, त्यानंतर अकरावी बारावीसाठी biology, geography, psychology, book keeping, sociology, health and physical education and physics यातील फक्त फिजिक्स सोडून उर्वरित सर्वांची एक एक पद आहेत. म्हणजे mathematics, biology, geography, psychology, book keeping and accountancy, sociology, health and physical education आणि फिजिक्सची दोन पदं आहेत. अशी बावीस पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यानंतरची पुढची जाहिरात पाहूया.
पुढची जाहिरात आहे बौद्ध शिक्षण प्रसारक मंडळ उप उपलवी प्रायव्हेट एडेड संस्था या व्यवस्थापनांच्या शाळामध्ये या ठिकाणी खालील रिक्त पदासाठी भरती प्रक्रिया पार पडणार आहेत. माध्यम आहे मराठी, ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहासाठी, विषय आहे इंग्लिश लँग्वेज आणि ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट असणाऱ्या एक पदासाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. यानंतर पुढची जाहिरात पाहूया. पुढची जाहिरात आहे मौजे टाकवे ग्रामविकास मंडळ टाकवे मुंबई, तालुका शिराळा आणि जिल्हा सांगली, सांगली जिल्ह्यातील जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी जाहिरात. एकूण एक पद आहेत, विजा अ एक, सर्वसाधारण एक, एकूण एक. नऊ ते दहासाठी मराठी माध्यमांसाठी मॅथमॅटिक्स म्हणजे गणित विषयासाठी हे एक पद आहे. यानंतर पुढची जाहिरात येते ती म्हणजे श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्था शिराळा या संस्थेची जाहिरात असून या संस्थेमध्ये दोन पदांकरता जाहिरात प्रसिद्ध झालेली आणि दोन्हीच्या दोन्ही पदं अनुसूचित जमातीसाठी आहे. त्यातील एक सर्वसाधारण आहे तर एक महिला आणि दोन दोन्ही पदं नववी ते दहावीसाठी आहेत. ग्रॅज्युएट टीचर नऊ टू टेन, एक आहे हिंदी लँग्वेजसाठी आणि एक आहे मराठी लँग्वेजसाठी. अशा दोन पदासाठी श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्था शिराळा यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पुढची संस्था पाहूया. ही संस्था आहे सातारा जिल्ह्यातील श्री दत्त एज्युकेशन सोसायटी हेळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा संचलित पंचक्रोशी दत्त विद्या मंदिर हेळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा या विद्यालयात पवित्र प्रणालीद्वारे खालीलप्रमाणे शिक्षण सेवक नेमणे आहे. शिक्षण सेवक पदवीधर नऊ ते दहासाठी मराठी अनुदानित B A B P Ed आणि एस सी अनुसूचित जातीसाठी एक पद आहे. यानंतर पुढे पाहूया. सातारा जिल्ह्यातीलच दुसरी जाहिरात आहे गुरुदत्त ज्ञानपीठ मोरवे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा संचलित माध्यमिक विद्यालयातील पवित्र पोर्टलमार्फत दोन हजार अठरा एकोणवीस या शैक्षणिक वर्षात खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहे. माध्यमिक विभाग अनुदानित मराठी शिक्षण सेवक M S C B S C B Ed गणित विज्ञानासाठी एक पद आहे आणि ते एक पद एस सीसाठी आहे. आणि अशी ही जाहिरात एक पदासाठी गुरुदत्त ज्ञानपीठ मोरवे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली. यानंतर पुढची जाहिरात पाहूया. पुढची जाहिरातसुद्धा सातारा जिल्ह्यातील असून मोरणा शिक्षण प्रसारक मंडळ मरळी संचलित Shrimati Vijayadevi Desai science and commerce junior college Daulatnagar, तालुका पाटण, जिल्हा सातारामध्ये विनाअनुदानित तत्वावर पूर्णवेळ शिक्षक नेमणे आहे. इंग्रजी एम ए बी एड एक, एस टी दोन पैकी महिला एक, भौतिकशास्त्र M S C B Ed एक, रसायनशास्त्र M S C B Ed एक, गणित M S C B Ed एक, जीवशास्त्र M S C B Ed एक, यामध्ये एन टी ब एक, एन टी क एक आणि एस बी सीसाठी एक पद आहे. यानंतर पुढची जाहिरात पाहूया. या पेजवरती आपल्याला भरपूर जाहिराती दिसतील आणि या सर्व जाहिराती सोलापूर जिल्ह्यातील आहेत. पाहूया.
सर्वप्रथम श्री शिवशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ माढा संचलित आनंदराव पाटील विद्यालय मालवंडी तालुका बार्शी या प्रशालेत खालीलप्रमाणे शिक्षणसेवक पदाची भरती करावयाची आहे. विषय आहे इंग्रजी, शैक्षणिक पात्रता आहे B A M A B Ed, प्रवर्ग आहे एस टी, शंभर टक्के अनुदानित एक पद आहे, इयत्ता नववी ते दहावीसाठी आहे. यानंतर पुढची जाहिरात पाहूया. चेतना विकास मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल करकंब तालुका पंढरपूर या शाळेमध्ये खालील नमूद पदासाठी अर्हताधारक व पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. माध्यम आहे मराठी, पद आहे पदवीधर शिक्षक नऊ ते दहा, वेतन श्रेणी आठ हजार रुपये मानधन असणार आहे, अनुदानित आहे. विषय गणित and science, B S C M S C B Ed, पद आहे एक, भटक्या जमाती ब साठी हे पद आहे. यानंतर आपण पुढील पद पाहणार आहोत ती म्हणजे नगर परिषद मंगळवेढा पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती. या मंगळवेढा नगर परिषदेसाठी चार पदांसाठी जी जाहिरात होती ती अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलीच आहे. तरीही पाहिली नसेल तर थोडक्यात सांगतो. अनुसूचित जातीसाठी एक पद आहे, सर्वसाधारण एक आहे, अनुसूचित जमाती एक महिलांसाठी आहे, भजब एक महिलांसाठी आहे, विमाप्र एक आहे ते महिलांसाठी आहे. अशा पद्धतीने चार पदांची ही जाहिरात आहे. एक ते पाचसाठी पदं असून मराठी माध्यमांसाठी ही पदं आहेत. यानंतर पुढची जाहिरात पाहूया. या पेजवरती सुद्धा बऱ्याच जाहिराती आहेत, पाहूया. पहिली जाहिरात महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी. आता अशी जाहिरात तुम्ही पाहिली नसेल, पहा अतिशय शॉर्टकटमध्ये जाहिरात दिलेली आहे. पाहूया. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी संस्थेच्या पुणे, सासवड, बारामती, कळंबोली व अहमदनगर येथील अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार एकोणवीस वीसच्या सुरुवातीला शिक्षणसेवक पदे भरावायची आहेत. शैक्षणिक व्यावसायिक अर्हताबाबत edustaff dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावरती ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला सांगितलेलं आहे. तसेच सविस्तर जाहिरात ही संस्थेच्या M E S Pune dot in या संकेतस्थळावर आहे, तीसुद्धा पाहायला विसरू नका. आपण सुद्धा त्या संकेतस्थळावर लवकरच व्हिजिट करणार आहोत आणि त्या ठिकाणी पाहूया नेमकी कोणती जाहिरात आहे आणि किती पदासाठी आहे. त्यानंतर नव महाराष्ट्र विद्या विकास मंडळ बार्शी या बार्शीच्या शेठ अगरचंद कुंकुळोळ हायस्कूल बार्शीमध्ये मराठी विषय माध्यमांसाठी सहावी ते आठवीसाठी संस्कृत विषयासाठी व्ही जे एचा एक उमेदवार आवश्यक आहे, म्हणजे व्ही जे एसाठी ही एक जागा आहे. यानंतर पुढचं जाहिरात आहे सांगोला तालुका शिक्षण प्रसारक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला यांच्यासाठी मराठी माध्यमांसाठी सर्व पद असून नववी ते दहावीसाठी भाषा मराठी एक, नववी ते दहावीसाठी सायन्स मराठी एक, म्हणजे बी ए बी एडचा एक आवश्यक आहे आणि बी एस सी बी एडचा एक, आणि पदवीधर शिक्षक सहा ते आठ समाजशास्त्र बी ए बी एड एक आवश्यक आहे. अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, विमाप्रसाठी एक जागा आहे आणि इतर मागास वर्गासाठी एक जागा आहे. अशी एकूण तीन जागेसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
यानंतर पुढची जाहिरात आहे ती कोपरगाव नगर परिषद कोपरगाव या नगर परिषदेसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. माध्यम आहे मराठी. एक ते पाचसाठी तीन जागा आहेत. त्यापैकी इतर मागासवर्ग महिला एक, इतर मागासवर्ग एक आणि विमाप्रसाठी एक जागा आहे. त्यानंतर उर्दू माध्यम शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता माध्यम आहे मराठी. स इथं चुकून झालेला असावं, उर्दू माध्यमांसाठी आहे. वर तपशील पाहू पाहू शकतो आपण या ठिकाणी. एक ते पाचसाठी जागा आहेत, एकूण तीन. अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक, खुला एक, अशा सहा जागासाठी कोपरगाव नगर परिषदेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. राहुरी नगर परिषदेमध्ये सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेली असून राहुरी नगर परिषदेची मराठी माध्यमांसाठी एक ते पाचसाठी एक जागा आहे आणि ती डी एडसाठी असल्यानं ऑल सब्जेक्टसाठी अनुसूचित जातीच्या एका उमेदवारांसाठी ही जागा आहे, म्हणजे एकच जागा असून ती अनुसूचित जातीसाठी आहे. ही सुद्धा जाहिरात मान्य दिनांक सात मार्च दोन हजार एकोणवीसची आहे. पुढील जाहिरात पाहूया. पुढील जाहिरात आहे अहमदनगर जिल्ह्यातील भगवान बाबा शिक्षण प्रसारक मंडळ मोहा संचलित प्रदीप कुमार महादेव बांगर माध्यमिक व श्री देवीचंद वामनराव डोंगरे उच्च माध्यमिक विद्यालय मोहा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे विनाअनुदानित तत्वावर खालीलप्रमाणे शिक्षक पाहिजे आहेत. मराठी सहा ते आठसाठी मॅथ्ससाठी एक शिक्षक आवश्यक आहे एस सी एस टी कॅटेगरीचा आणि हायर सेकंडरी टीचरसाठी एक आवश्यक आहे केमिस्ट्री या विषयासाठी. पुढील पाहूया जाहिरात. पुढील जाहिरात आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, ग्रामविकास सेवा संघ, धांदरफळ खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माध्यम आहे मराठी. पदवीधर शिक्षक नऊ ते दहासाठी अनुदानित पदसंख्या एक, विषय गणित आणि भज क साठी ही जागा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, आजच्या या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या आणि दिनांक सात आणि आठ मार्चला मान्यता मिळालेल्या किंवा अप्रुव्हल झालेल्या सर्व जाहिराती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या आहेत. जवळपास वीस संस्थेच्या या जाहिराती होत्या. तुमच्या माहितीसाठी खास या सर्व वर्तमानपत्रामधून डाउनलोड करून या व्हिडिओच्या माध्यमातून सादरीकरण करण्यात आलेल्या होत्या. आपण जर त्या प्रवर्गात मोडत असाल, त्या सामाजिक आरक्षणाचे उमेदवार असाल तर सदर जाहिराती पाहून आपल्या जवळच्या संस्थेमध्ये किंवा खात्रीपूर्वक जी वाटणारी संस्था आहे यामध्ये ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तसेच इतर शिक्षक भरतीविषयक पुढील जाहिराती लवकर पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.